ईव्हीएम ऐवजी बॅलेट पेपरवरती निवडणुकांसाठी मविआचे 2 आमदार राजीनाम्याच्या तयारीत. पवारांच्या राष्ट्रवादीचे उत्तम जानकर आणि ठाकरेंच्या शिवसेनेचे सुनील राऊत बॅलेटवर पुन्हा लढण्यास तयार. शरद पवारांच्या उपस्थितीमध्ये मारकडवाडीकरांचा ईव्हीएम विरोधात यलगार. सोलापूरच्या मारकडवाडीत पेटलेली चिंगारी देशभर नेण्याचा निर्धार. राहुल गांधी ही लॉंग मार्च काढण्याची शक्यता. अपयशाचं खापर ईव्हीएमवर फोडण्याचा मविआचा प्रयत्न, मुख्यमंत्री फडणवीसांचा हल्लाबोल. तर मविआच्या सर्व आमदारांनी राजीनामे देऊन निवडणूक लढवावी, बावनकुळेंचं ओपन चॅलेंज. विधानसभेच्या विशेष अधिवेशनाच्या दुसऱ्या दिवशी मविआ आमदारांनी घेतली शपथ. तर मुख्यमंत्री फडणवीसांची भेट घेऊन केली विरोधी पक्षनेतेपदाची मागणी. विधानसभा अध्यक्षपदासाठी राहुल नार्वेकर यांनी भरला अर्ज. महायुतीकडून नार्वेकरांना दुसऱ्यांदा संधी. Beed जिल्ह्यात मंत्रिपदासाठी जोरदार रस्सीखेच. धनंजय मुंडे, पंकजा मुंडे, सुरेश धस आणि प्रकाश साळुंकेंची नावं आघाडीवर. पश्चिम विदर्भामध्ये शेतकरी आत्महत्या सत्र सुरूच. गेल्या 11 महिन्यामध्ये 985 शेतकऱ्यांनी संपवली जीवनयात्रा. पश्चिम विदर्भात ऑक्टोबर महिन्यामध्ये सर्वाधिक आत्महत्या.